हाय गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जे तोंडावरचे सर्कल वगैरे, काळे डब्बे किंवा उन्हात गेल्याने टॅन होतं किंवा काळापण होतं, म्हणून मी त्याच्यासाठी एक तुम्हाला घरगुती नुस्खा सांगणार आहे आणि घरात अवेलेबल असणाऱ्या वस्तूपासून बनवणार आहे. तर चला जाणून घेऊया आपल्याला कोणकोणत्या वस्तू लागतात. चला आपण कोणकोणत्या वस्तू घेणार आहोत ते दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर मी सर्वात पहिले घेतलेली आहे केळी, हे बघू शकता. त्याचबरोबर मी घेतलेलं आहे इथं कोरफड, हे बघू शकता. आणि त्याचबरोबर मी इथं घेतलेलं आहे हनी. तर आपल्याला हे मिक्स करायचं. तर चला, सर्वात पहिले मी घेतलेले आहे केळी. हे आपल्याला छानपैकी असं मॅश करून घ्यायचं याच्यामध्ये अशा प्रकारे. हे छान म्हणजे मॅश होतं ऑलरेडी. तर हे अशा प्रकारे आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपण कोरफड टाकणार आहोत त्याच्यामध्ये. कोरफडचा गर आपल्याला काढायचा आहे आणि याच्यामध्ये टाकायचा आहे. मी तुम्हाला पहिलं माझ्या चेहऱ्याचं ग्लो दाखवते. तर हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यात लास्टमध्ये हनी ॲड करायचं. हे पण छान मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये आपण बेसन पीठ पण टाकू शकतो, पण मी बेसन पीठ नाही टाकणार आहे. हे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला आता थोडंसं याच्यामध्ये हनी टाकून घ्यायचं. हे बघू शकता आपल्याला 2-3 बूंद ह्याच्यात हनी टाकून घ्यायचं आहे आणि ह्याला छान मिक्स करून घ्यायचं. आपण हाताने जरी मिक्स केलं तरी काही हरकत नाही, हे बघू शकता. आणि याच्यामध्ये आपण बेसन जरी टाकलं ना तरी काही हरकत नाही. ॲक्च्युली छानपैकी हे असं तोंडाला अप्लाय करून घ्यायचं. हे तोंडाला टिकणार नाहीये, ह्याच्यामध्ये आपल्याला बेसन ॲड करायला लागणार आहे. मी ह्याच्यामध्ये बेसन ॲड करेन. तर आपण याच्यामध्ये बेसन पण ॲड करणार आहोत, हे बघू शकता. बेसन पण मी ॲड केलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला थोडीशी हळद पण ॲड करायची आहे आणि हे आपलं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघू शकता अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि हे तोंडाला अप्लाय करून घ्यायचं.
घरगुती फेशियल हे बघू शकता. हे तोंडाला अप्लाय झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. हे असं आपल्याला लावून घ्यायचं. मी अशा प्रकारे हे अप्लाय करून घेतलेलं आहे तोंडाला. हे बघू शकता किती ग्लो मारते आत्ताच, कारण की एक सडलेल्या केळीपासून आपण फेशियल बनवलेलं आहे. तर खरंच म्हणजे चांगलं आहे असं मला वाटतं. तर तुम्हाला पण कसं वाटतं ते नक्कीच सांगा आणि तुम्ही पण घरी हे असं फेशियल करून बघा. मी वॉश करणार ह्याच्या लावून 10 मिनटं ठेवणार आहे आणि त्यानंतर दाखवणार आहे तुम्हाला तर हे कसं दिसतंय म्हणून. तर ॲक्च्युली तुम्ही पण ट्राय करा आणि मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे ह्याचा रिझल्ट कसा येतोय. तर भेटूया आपण वॉश केल्याच्या नंतर. तर हे 5 मिनिटानंतर ना असा कलर चेंज होतोय. आता आपण हे धुणार आहोत. तर बघू शकता तुम्ही धुतल्याच्या नंतर रिझल्ट काय येतोय. तर हे बघू शकता मी अशा प्रकारे तोंड वगैरे धुवून घेतलेलं आहे. तर तुम्हाला काय रिझल्ट दिसतोय का ते पण सांगा मला कमेंटद्वारे. मला तर असं वाटते, पण तुम्ही पण सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.